नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. तर पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीचा शिपाई पदासाठीचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जी काही मेरिट लिस्ट होती ती प्रसिद्ध करण्यात आली आणि यापूर्वीच मी तुम्हाला अंदाज दिला होता की कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो. या लिस्टमध्ये विद्यार्थ्यांची नावे आहेत, त्यासोबतच त्यांनी कोणत्या कॅटेगरीमधून अप्लाय केलं त्याची माहिती आहे आणि सर्व काही म्हणजे तुमचे मार्क्स किती आहेत, कॅटेगरी कोणती आहे, नाव काय आहे, तुमचं रँक किती आहे, संपूर्ण माहिती पब्लिश करण्यात आलेली आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की तुम्हाला किती मार्क्स आहेत आणि तुमची रँक किती आहे. यावर जर कट ऑफ बद्दल संपूर्ण माहितीचा व्हिडिओ पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. याचा आपण डिटेल अनालिसिस करून आता जवळपास कट ऑफ जो आहे तो सांगू शकतो. तर लवकरच कट ऑफ संदर्भात देखील व्हिडिओ येणार आहे. सर्वांनी आपापला निकाल पाहून घेऊन पाहून घ्या, कारण की निकाल जो आहे तो टेलिग्रामला मी टाकलेला आहे. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्या ठिकाणाहून तुम्ही रिझल्ट जो आहे तो डाउनलोड करू शकता. मेरिट लिस्ट आलेली आहे.